जय महाराष्ट्र मित्रांनो. लेट पण थेट थेट भारतीय महिला संघ पोचलाय तो म्हणजे फायनलमध्ये आणि अ, पिवळ्या रंगावरती निळा रंग बरेच वर्षानंतर भारी पडलेला आहे. आमची मनं जिंकली ती म्हणजे जेमिमा आणि त्याच्यानंतर हरमीत कौर, दीप्ती आणि रिचा घोष. रिचा घोषने ज्या पद्धतीने शेवटच्या क्षणामध्ये दोन उंच उंच असे षटकार ठोकले ना, मन तिथेच जिंकलं. आणि जेमिमीचा जर तुम्ही विचार कराल ना, सलूट आहे तिला, सलूट. कारण जी हिंमत भरी अ, आणि जी क्षमता भरी आणि एक बाजू तिने टिकवून ठेवली, ज्या पद्धतीने तिने खेळी खेळली आणि ऑस्ट्रेलियासारख्या संघाला तीनशे अडतीस धावा करून सुद्धा दहा चेंडू राखून भारतीय संघ थेट फायनलमध्ये पोहोचला आणि तिचं योगदान झालं ते म्हणजे एकशे सत्तावीस धावांचं. त्याच्याबरोबर भारतीय कर्णधार हरमीत कौर हिने सुद्धा एकोणनव्वद धावांच्या रन बनवल्या. काय जबरदस्त खेळले भारतीय महिला संघ आणि बरोबर परतफेड केले ते म्हणजे ऑस्ट्रेलिया संघाला पराभूत करून थेट फायनलमध्ये पोहोचलाय तो म्हणजे भारतीय महिला संघ. शेवटच्या क्षणाला डोळ्यातून अक्षरशः पाणी आलं, इतका जबरदस्त खेळ त्या दोन्ही महिलांनी केला. वाह! लडको से भारी है लडकिया हे दाखवून दिलंय महिला टीम संघाने. आणि करोडो भारतीय जनतेचं स्वप्न जे होतं फायनलमध्ये जाण्याचं आणि ऑस्ट्रेलियाला पराभूत करण्याचं, ते आज सेमीफायनलमध्ये. नॉकआउट गेम का बोललं जातं? तुम्ही पाठीमागे किती सामने जिंकलात याला महत्त्व नाही. नॉकआउट गेममध्ये जो नॉकआउट एंट्री मारेल तोच खरा खेळ असतो आणि आज भारतीय संघाने ऑस्ट्रेलियावरती नॉकआउट एंट्री मारून फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. सल्यूट आहे टीम इंडियाला आणि आता भेटू दोन तारखेला. आणि आज शब्द कमी पडतील अशी खेळी महिला क्रिकेट संघाने खेळून थेट फायनलमध्ये प्रवेश केला आहे. सल्यूट आहे टीम इंडियाला आणि सल्यूट आहे जेमिमीला. एकशे सत्तावीस धावांची झुंजारू झुंजारू खेळी म्हणता येईल, कारण एक बाजूला तीनशे अडतीस धावांचं लक्ष, एक इतका पहाड मोठा होतं, परंतु दहा चेंडू राखून भारतीय संघ जिंकला. पुन्हा एकदा सल्यूट आहे टीम इंडियाला आणि दोन तारखेला सर्वांनी एकजुटीने येऊन भारतीय संघाला सपोर्ट करू. आजचा सामना फायनलचाच होता असं समजून भारतीय संघाने कप जवळपास एक पाऊल दूर आहे आता आणि भारतीय संघ नक्कीच ते पाऊल जिंकेल, कारण आजचा सामना भारतीय संघाने जो पराक्रम केलाय ना, शब्दात सांगता येणार नाही. तर चला भेटू दोन तारखेला. तोपर्यंत हसत राहा, आनंद राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.